हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील गावालगत असणाऱ्या श्री रामेश्वर मंदिर शेजारी विवेक पाटील यांच्या मळ्यातील गट नंबर 1927 मधील जवळपास 6 एकरातील ऊस व ड्रीपचं साहित्य जळून खाक झाल्याची घटना रविवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घडली होती. हातातोंडाला आलेला 6 एकरातील ऊस पीक व ड्रीपचं साहित्य जळून खाक झाले. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील शेतकरी विवेक पाटील यांच्या शेतातील विद्युत पोलवरून शॉर्ट सर्किटमुळे ठिणगी पडत असल्याच्या घटनेची माहिती वारंवार तोंडी व लेखी विद्युत महावितरण कंपनीनं याकडे दुर्लक्ष केलं. रविवारी विद्युत पोलवरून शॉर्ट सर्किट होऊन ठिणगी ऊसात पडल्यानं ऊसाच्या फडाला आग लागल्यानं मोठ्या कष्टानं पिकवलेला ऊस पीक जळून खाक झाल्यानं व ड्रीपचं साहित्य जळून खाक झाल्यानं विवेक पाटील यांचा अंदाजे 8 लाख रुपयांचं मोठं नुकसान झालंय. लहरी पाऊस, दुष्काळाचं सावट, महापुरासारखी समस्या व ऊसाला न परवडणारा दर आणि महागाई यामुळे शेती करणं म्हणजे तारेवरची कसरतच. अशातच अशा घटनांमुळे येथील शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू अनावर होत आहेत. अचानक लागलेल्या आगीमुळे आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं आग विझवण्यासाठी तरुणांनी व शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले, परंतु आग आटोक्यात आणण्यात यश आलं नाही. घटनास्थळी कुंभोज सराफ असोसिएशनचे अध्यक्ष विनायक पोद्दार, ग्रामपंचायत सदस्य अप्पासो पाटील व महावितरणचे सहाय्यक अभियंता MG Kinikar यांनी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.